मामा नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन ठिकाणी चाललेलो आहोत.
मुंबईपासून मुंबई गोवा महामार्गावर पेणच्या पुढे रामवाडी ते वडखळ मध्यावरून उजवीकडे सुमारे चार ते पाच किलोमीटर अंतरावर वाशी हे गाव श्री भवानी जगदंबा देवीच्या अस्तित्वाने पुनीत झालेले प्रसिद्ध स्थान आहे. भवानी जगदंबा देवी हे एक जागरूक देवस्थान आहे. जगदंबा मातेचे स्वरूप, स्थान आणि तिचा महिमा आपण पुढे जाऊन जाणूनच घेणार आहोत.
मामा हात करा. आता आपण आलेलो आहोत वाशी गावामध्ये, म्हणजेच वसंत मामाच्या गावाला. हे आहे वसंत मामा आणि वसंत मामाच्या गावाला बघूया आज नवरात्रीमध्ये एक नवीन इतिहास.
तसेच मध्येच जाताना मामाच्या घराहून थोडंसं बाजूला एक एकविरा आईचं मंदिर आपल्याला बघायला भेटतं आणि प्रसन्नतेने आपलं मन भारावून जातं.
ते ग्रामदेवता बोलतो.
तर मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जे की हे देवस्थान जागरूक आहे, म्हणजेच वनस्पती देवीचे. महाराजांच्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथे खूप मोठी एक घटना घडली होती, अशी एक आख्यायिका आहे किंवा दंतकथा आहे. तत्पूर्वी आपण इथे चाललेला थोडासा तुम्हाला पण आवाज येत असेल, जो गायनाचा पारंपरिक लोककलाचा जो कार्यक्रम आहे तो बघू आणि मी तुम्हाला ती कथा नंतर सांगतो. तर मित्रांनो, आपण भवानी जगदंबा मातेचं दर्शनाच्या अगोदर वनस्पती देवीचं दर्शनच घेऊन गेलं पाहिजे, कारण इथली खूप मोठी आख्यायिका आहे. ती म्हणजे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथं काही मोगल किंवा पोर्तुगीज आले होते. अर्थात त्यांचा एकच उद्देश की जे हिंदू संस्कृतीमध्ये हिंदूंची देवदेवता आहे त्यांना उद्ध्वस्त करायचं आणि त्या संपवायच्या, म्हणजे हा धर्म संपेल. परंतु आपल्या देवी देवता असं म्हटलं जातं की खूप जागरूक होत्या आणि त्यामध्ये ही एक वनस्पती माता. तर मित्रांनो, आपण बघू शकता की हीच तेजस्वी असं रूप असलेली वनस्पती माता त्यावेळेला त्या पोर्तुगीज सैनिकांवरती आपल्या प्रकट शक्तीने भुंगे तयार केले, जे काळ्या काळे भुंगे असतात ते जे रक्त शोषतात, आणि हे भुंगे सोडून त्यांना सळो की पळो केलं पोर्तुगीज सैनिकांना आणि त्यांना पुढे जाणं शक्यच झालं नाही. अशी ही मोठी महिमा या वनस्पती देवीची आहेत, कदाचित तुम्हाला माहीत नसेल. आणि हे सैनिक त्या भुंग्यांच्या त्रासाने परत गेलं. अशा प्रकारे आपण ज्या मंदिराकडे जाणार आहोत, जगदंबा भवानी देवीचं मंदिर, त्या देवीच्या रक्षणासाठी ही देवी धावून गेली. तर चला तर आपण आता पोहोचूया थेट जगदंबा देवीच्या मंदिराकडे, ज्याची तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता होती मित्रांनो. तर ही जी दिसते तुम्हाला इथे मानाची काठी असते मित्रांनो. त्यानंतर आपण थेट मंदिराकडे प्रवेश करणार आहोत. आणि हे बघा,
आत्मा स्वरूपा।
माझा श्री पंढरीनाथ श्री सिद्धिविनायक राजाधिराज प्रभो रामचंद्र
चला
बजरंग की.
चला या.
अशा प्रकारे आपण थेट आता देवीच्या दर्शनाकडे जाणार आहोत. श्री भवानी जगदंबा देवीच्या अस्तित्वाने पुनीत झालेले प्रसिद्ध हे स्थान. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीचे सुमारे चार फूट उंचीची चतुर्भुज दगडी मूर्ती असून शेंदूर चर्चित रक्तवर्णी आहे. देवीने आपल्या दोन्ही हातामध्ये त्रिशूळ पकडून महिषासुराला खाली पाडून त्याच्या छातीवर उभी आहे आणि त्रिशूळाचे पाते त्यांच्या जबड्यात घातले. तिसऱ्या व चौथ्या हातात ढाल व तलवार आहे. या देवीची दररोज सकाळी अभिषेकानंतर देवीला वस्त्र, चांदीचा मुखवटा, कमरपट्टा, नाकात सोन्याच्या मोत्याची नथ, कर्णफुले, गळ्यात सोन्याच्या, हातात बांगड्या, भाल प्रदेशावरती ठसठशीत मोठे कुंकू, फुलांचे हार व वेणी परिधान केली जाते. विविध अलंकार पुष्पांनी सजविलेल्या देवीला नवरूप व नवतेज प्राप्त झाले आहे असा भास होतो. एकाग्र चित्ताने देवीकडे पाहिल्यास देवी आपल्याशी बोलत आहे असा भास होतो. वस्त्र अलंकार, वेणी, हार चढवून झाल्यानंतर पहाटे चार वाजता देवीची आरती होते. त्यानंतर देवी दर्शनार्थ सर्वांसाठी गाभाऱ्याचा मुख्य दरवाजा उघडला जातो. देवी जगदंबेच्या दर्शनाने मन असे शांत होते, पवित्र प्रसन्न होते. मित्रांनो,
कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राजा
धन्यवाद.
आणि श्री गजाननच्या मूर्तिकारांची पंढरीला काय स्थान असतं ते गेल्या महिन्यातच आपण अनुभवलं. मित्रांनो, याच गावात नव्हे, देशात नव्हे, तर परराष्ट्रामध्ये त्याची साक्ष दिली जाते.
ज्या मामानी हे सर्व मला दाखवलं, मदत केली, ज्या ग्रामस्थांनी मदत केली, ज्या विश्वस्तांनी मदत केली, त्यामध्ये हे मामांचा पण वाटा खूप मोठा होता.
काय रे अजून नमस्कार म्हणा.
ते म्हणजे वसंत मामा. हे यांचं सुंदर असं घर आणि प्रेमाने त्यांनी मला इथे आदरतीर्थ केला, त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद.
ठीक आहे.
कारण की नेहमी एखाद्या कामामागे अशा खूप गोष्टी असतात, त्यांचे धन्यवाद मानलेच पाहिजे.